मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता जोरदार घडामोडींना वेग आलेला आहे. काल अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या समर्थकांची बैठक झाल्यानंतर आज टेंभुर्णी तालुका माढा येथील आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवरती खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थकांची बैठक आता सुरू आहे. अगदी काही वेळामध्येच या ठिकाणी बैठकीतील ज्या घडामोडी घडल्यात या आपणासमोर येणार आहेत. कालच मोहिते पाटील समर्थकांनी या ठिकाणी जोरदारपणे शक्ती प्रदर्शन केल्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी भेट देऊन मोहिते पाटलांची या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या गाडीला घेराव घातलेला होता आणि कसल्याही परिस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारीची मागणी केली होती. याच पार्श्वभूमीवरती आज माढा मतदारसंघातील टेंभुर्णी या ठिकाणी ज्यांना महायुतीच्या माध्यमातून तिकीट देण्यात आले आहे असे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थकांची बैठकीचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलं आहे. या बैठकीला सध्या तरी आमदार जयकुमार गोरे जे मानखटावचे भाजपचे आमदार आहेत, त्याचबरोबर सांगोल्याचे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील, त्याचबरोबर आमदार बबनदादा शिंदे, त्याचबरोबर दीपक आबा साळुंके आदी मान्यवर, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी या बैठकीला निमंत्रित केलं आहे. या कालच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी बैठकीमध्ये काय काय चर्चा होत आहेत, त्याचबरोबर आता बैठक काही मिनिटातच या ठिकाणी संपेल आणि प्रसारमाध्यमाला सर्व नेते मंडळी या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर सर्व दिग्गज नेते मंडळी पत्रकार परिषदेला सामोरे जाताना या ठिकाणी काय बोलणार याकडे आता तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे, मतदारांचे लक्ष लागलेले आहे. खरं तर माढा लोकसभा मतदारसंघ यामध्ये महायुतीकडून अजित पवार गटाने या ठिकाणी उमेदवारीचा दावा केला होता. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामधूनही धैर्यशील मोहिते पाटील यांनी या ठिकाणी उमेदवारी मागितली होती. त्यामुळेच सुरुवातीलाच जवळपास 3 जण या माढ्यामधून भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच यामधून इच्छुक होते. मात्र ज्यावेळेस अंतिम उमेदवारी या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर झाल्यानंतर एक दोन दिवस संपल्यानंतर नाराजी नाट्य या ठिकाणी उफाळून आले आहे. आता याबाबत मोहिते पाटील समर्थकांची काल बैठक झाली आणि त्यामधून अंतिम असा काही निर्णय झाला नाही. मात्र त्या बैठकीनंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी सावध या ठिकाणी प्रतिक्रिया दिल्या होत्या की आम्ही उपमुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी आलतो, भेटण्यासाठी आलतो, असं त्यांनी पत्रकार परिषदेनंतर उत्तर दिलं होतं. आजच्या या टेंभुर्णी येथील बैठकीनंतर आता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर जे त्यांच्याबरोबर असलेले सर्व आमदार यांच्या माध्यमातून काय प्रतिक्रिया बाहेर येणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, मतदार यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच आपण थांबणार आहोत. आपण लवकरच भेटणार आहोत. ज्या काही घडामोडी या ठिकाणी घडणार आहेत त्या लवकरच आपल्याला पत्रकार परिषद माध्यमातून समजणार आहेत, त्या तुमच्यापर्यंत निश्चित पाठवण्याचा प्रयत्न होईल. तत्पूर्वी आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब केलं नाही अशा सर्वांनी नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नवनवीन घडामोडी आपल्याला मिळण्यासाठी आपण नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा व सर्व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बातमी शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
नमस्कार पत्रकार. मुलाखत घेतो.